नाही ना, आपण फोनवर सुद्धा माल देऊ शकतो.
आणि आपण कसं आहे, कमी जास्त करून देऊन टाकतात.
ते ठेवत नाही ना आपलं.
बरोबर.
हा.
100%.
तर अण्णा, आपली गाडी कधी येणार आहे आता परत?
आता परत मंगळवारी येईल गाडी.
मंगळवारी परत गाडी येणार आहे.
हो, एका येईल.
एक नंबर गोऱ्यांची.
आज का जायचं, संध्याकाळी परत जायचं घ्यायला.
परत जायचं घ्यायचं आपल्याला.
हो.
बरोबर. मित्रांनो, आता 3 आदत गोरे उरलेले आहेत.
तर मित्रांनो, तीन आदत गोरे
हा.
जर कोणाला घ्यायचे असेल तर अण्णा शेड यांचा आपण नंबर टाकलेला असो.
भेटते. जर तुम्हाला खरेदीसाठी जसे तुम्हाला ट्रेनिंग देता येईल तशी ट्रेनिंग देऊन तुम्ही यूज करू शकता.
एक नंबर व्यवहार आहे. तर अण्णा शेड, आपलं नाव नंबर सांगा.
9850635737, अण्णा चौधरी.
बरोबर.
पण याला 35,000 फायनल द्यायचा.
35ला याला पाहिजे.
सांगायला 40 आहे, 35ला द्यायचं आपल्याला.
फायनल द्यायचा. हा, ठीक आहे, आदत आहे.
ती आदत आहेत
सर्व आदत आहे आपल्याकडे.
हा, ठीक आहे, आदत आहे.
आणि तुम्ही जसा पडेल तसा यूज करू शकता
बरोबर.
हो,
मित्रांनो.
काय टांग्या बिंग्या चालू का शेडे?
हे चालू आहे गाडीला.
टांग्याला पण चालू हे टांग
हा, टांगे गाडीला
हो,
चालू आहे का?
चालू आहे.
हा,
क्वालिटी शेड एक नंबर.
हे चालू आहे, ते चुपून घ्यायची.
क्वालिटी एक नंबर
बरोबर. तर शेठ, आपली आजची खरेदी कुठली होती आज?
आम्ही जे झालं तेच सांगतो.
हो हो.
खरेदी आपली
आमचा सांगोलाचा जत्रा
यात्रा होती.
सांगोला, बरोबर,
बरोबर.
चालू
सांगोला जातात.
हो हो.
होते, तर तिथून आम्ही 9 गोरे आणले होते.
बरं
बरोबर.
6 दिले, 3 बाकी आहे.
3 बाकी आता
बरोबर,
हा, अजून काही नाही काही होईल, आमचं नऊ जुनं
शेतकरी.
होईल होईल
होईलच,
बरोबर बरोबर.
100% राहत
पण आपला माल राहत नाही.
नाही नाही.
नाही.
आपला मध्ये त्याची आदत आहे, त्याचे
आणि हा अण्णा
बरोबर
बी सांगायला 35,000 रुपये,
हा सांगायला 35,000,
बरोबर.
पण 30च्या वर त्याला काही शेंडी पडली तर द्यायचा.
30च्या वर.
30ला शेंडी काहीतरी फोडावे लागेल,
शेंडीवरती. हा,
बरोबर.
31-32 पर्यंत जाईल बरं.
हो हो, द्यायचा
देऊन टाकायचं आपल्याला.
बरोबर.
हां.
याचे.
अण्णा नमस्कार.
अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणले होते आपण आज?
किती?
9 होते, 6 दिले, 3 बाकी आता फक्त.
9 होते. 6 दिले गेलेत, 3 बाकी जातात.
बरं,
आता हे कसे कसे भावाने ते की?
3 बाकी.
कसे कसे पावा?
याचे सांगायला 35,000 रुपये, पण 30ला फायनल द्यायचा आहे.
बरोबर.
30ला फायनल.
1 रुपया कमी सुद्धा घेणार नाही.
सांगायला 30 आहे.
बर,
सांगायला 35, 30 पर्यंत फायनल द्यायचं आपल्याला डायरेक्ट.
30ला द्यायचं फायनल. हा,
आहे
आदत आहे का?
हो, सगळं आदत आदत पुरे आदत दादा.
करंट आहे एकदम. एक नंबर एकदम.
7-12 काढावं लागेल असे धंदे केले तर कस काय व्यवहार होईल?
शेअर मार्केट तरी एवढा फास्ट उतरत नाही,
10,000 रुपये
लोक 2 रुपये
फास्ट उतरून गेले.
घाट्याने बैल द्यायचे.
मिनटा मिनिटाला पैसे उतरत आहेत.
म्हणते 45ला म्हणून तरी देत नाही.
स्वस्त आहे बाजार.
शेअर मार्केट कितना गिर गया है?
7-12 आहे का तुझा?
मग देऊन टाकू ना.
शेड शेअर मार्केट उतरू राहिलं खाली.
अजून
हो शेड, शेअर मार्केट, शेअर मार्केट उतरू राहिलं का?
2000 कमी केले. हा भाऊ आलेला आहे, हा भाऊ म्हणतो 45ला मी घेतो, काही अडचण नाही, मागू द्या.
बरोबर.
नाही, मी 40 देतो ना एवढं.
दे नोट. फक्त 50,000 ला
फक्त 50,000 राहिले.
कामाचे बैल घ्या भाऊ.
बापू चौधरी पाटणेकर
ते हा त्यांचे नातेवाईक आहे ते
बरोबर
मध्यस्थी होते.
याईशत त्यांनी सांगितलं शेठ एवढे देऊन टाका म्हणे, आपण बी वापस पाठवत नाही. त्यांच्या शब्दाला आपण मान दिलेला आहे, दिले. 55ची 50ची थाप आहे, फक्त 43,500 ला दिलेले.
बरोबर. फक्त 43,500 ला व्यवहार आहे.
दादा मान्य आहे ना? हा, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
चला.
नाव गजानन रमेश चौधरी.
रमेश चौधरी चौधरी, कडमसरा कडमसरा
राहणार कुठले आपण? कडमसराचे.
कळमसरा लवाऱ्याचे कायमचे गिऱ्हाईक आहे
लोहारा.
बरोबर.
आपले, यांचे नातेवाईक आहे, नाना त्यांचे. या पुढे या, पुढे उभा राहा तुम्ही, पुढे उभा राहा ना.
या नाना.
51,000, 51,000 दादा फक्त 43,500 ला दिलेले.
दिले का शेड? 43,500 ला.
हा 51ची थाप आहे बरं.
बरोबर. हो हो.
या मालक इकडे घेणारे, नाव सांगा.
या घेणारे.